आज काय सगळं सच्याला सांगून टाक, माझे पिंकूचं आणि माझं. सची तसं मला काय म्हणणार नाही, तर सांग काय होत नाही. सांगितलं सांगितलं. नानी कशा आहेत मग?
का रे चॉकलेट तू?
दोस्त कुठे माझा?
दोस्त कुठं आहे?
हो.
अरे मी तुला विचारणार होती दोस्त कुठं आहे म्हणून, तू मला विचारा आलाय वे.
का हो, काय झालं?
काय झालं म्हणजे? अरे माझा सचा कुठं आहे? काय भानगड झाली?
भानगड कसली?
हा कसली म्हणजे? अरे पोरग माझा 8 दिवस झालं नाही, काय भानगड आहे?
8 दिवस?
हा तसं काय तोंड करतोय? कुठं आहे पोरग माझं सांग तू.
नानी मला नाही काय माहित कुठे आहे तो.
मला नाही माहिती. होय रे, काय मॅटर बिटर झालाय का गावात? हा
मॅटर तसं नाही काय, ते वैष्णवीचा आणि प्रिया
हा मग त्या सटव्या काय केलं त्यांनी? त्यांच्या पायात तर गेलं नसेल ना माझं पोरग?
अहो तसं नाही काय, त्यांची भांडणं झाली ती आपल्या सच्यान मिटवली सगळी.
मग त्यांची भांडणं सचिनने मिटवली? तो गादा एवढा मोठा झाला का सचिन? भांडणं सोडवायला लागला लोकांची?
हो,
तर एवढा मोठा लागून गेला का
म्हणजे त्याच्यामुळेच भांडणं झाली ती.
त्याच्यामुळे? म्हणजे
हो ती जाऊ द्या सगळं. दोस्त कुठे आहे माझा?
अरे तुला मी विचारते दोस्त कुठं आहे आणि तू मला विचारायला आलाय बाई सारखंच. हा मगाच्यापासून सांगते ना तुला पोरग कुठं आहे माझं म्हणून.
नानी मला नाही माहित कुठे गेलाय. मी तर आत्ता आलोय कॉलेजला जायचं म्हणून त्याकडे आलोय मी. मला वाटलं सोडल मला गाडीन तिथपर्यंत.
होय ती काय हमाला आहे होय रे तुझा? हा ही तू लगेच पळत सोडल मला म्हणून.
नाही
8 दिवस झालं तू तरी आला का चौकशी कराय पोरग कुठं आहे काय म्हणून? होय रे
हो, मी आत्याकडे गेलतो माझ्या.
पोरगी बिरकी आहे का आत्याला रे?
आहे की दोन आहेत.
हा मगच पटवलेली दिसती पोरगी मग आत्याची. हा
तुम्हाला सांगणार की पोरगी पटवल्यावर सांगणार की.
होय सांगणार का? बर बर, चांगली लिहून लिंक लावून ठेवतोय आतापासूनच, आहे का नाही?
नाही ते सचिन आहे का म्हणलो बघावं घरी, मला त्यानं कॉलेजला नेऊन सोडलं असतं ना. कुठे गेलाय पण तो?
गेलाय पुण्याला.
पुण्याला?
हो.
कधी? मला काय नाही सांगितलं त्यानं?
तुला का सांगेल त्यो? अरे ती बी सटवी तशीच म्हणली मला का नाही सांगितलं, तू बी म्हणतोय मला का नाही सांगितलं. हा तुमचा काय हामा बिमाल का नोकर आहे रे ती तुम्हाला सांगून जायला?
अहो माझं
इथं आम्हाला सांगितलं नाही त्यानं.
तसं नाही, पण आम्ही काळजातलं काळज मित्र.
काळजातला काळीज आहे, मग 8 दिवस तुला दिसलं नाही काळीज कुठं गेलंय ती? हा आता बरा आलाय गरज पडल्यावर. हा
मग त्याला फोन केलता की फोन बंद आहे त्याचा.
फोन बंद आहे त्याचा. एखादा गेला असता हुडकत, कुठं गेला इतकं तुझी काळजीच असता तर. मित्र म्हणतो ना तू,
ते
कामापुरताच तुला मित्र बरा दिसतो र.
तुम्ही त्याला फोन केलता का?
त्याचा बंद आहे फोन, लागत नाही. आणि त्याने सुद्धा लावला ना आम्हाला.
हो. मग आता
आता काय बसतोय त्याच्या फोनची वाट बघत आता कवा येईल म्हणून.
कुणाला सांगितलं त्यांना गावात?
कुणालाच नाही सांगितलं.
बर जा तुम्ही.
ती जरा केस बीस ही करत जा, कापत जा, बोकडावानी वाढवत जाऊ नको असं. ती सच्याला बिन तुला बी ती लय नाद केस वाढवायचा.
ही माझ्या प्रेमाची निशाणी आहे.
हा प्रेमाची निशाणी. लाता पडल्या ना म्हणजे कळल मग. त्या सच्याला बसवला होता मी न्हाव्यापाशी, बसून कापले ती त्याची केस, माहित आहे का तुला बी तसा करीन एका दिवशी.
असू द्या. हो नको, असू द्या, मी जातो कॉलेजला.
हा शाळा शिका जरा नीट.
लय वातावरण तुमचं भडकलंय, जाऊ द्या मला, लाता खायला लागतील. त्याला का सच्चा गेला ह्यो एक.
मित्र म्हणे मित्र, असला मित्र कुठं असतो होय तवा? हा एक पोरग गाबड फोन कर नाही अजिबात, काय नाही, काळजी लावून ठेवतय निसती.
शेट, काम मिळेल?
काम आता सध्या नाही घेऊ, आता सध्या कामगार भरपूर आहेत. कामगार थोडा दिवस मग गेले की तुम्हाला सांगतो.
अहो, लय गरज होती कामाची.
नाही, आता सध्या तर कामगार आहेत. कामगार गेले ना तुम्हाला सांगतो मी आवर्जून. आता सध्या नाही का.
चालेल.
हातपाय मोडल्यावर झालं बघ, काम करावं लागेल मला कुठं जाऊन आता.
हो कशाला जाताय, पाय आहे का नीट बघा अगोदर.
पाय असू नीट नाही तर नसू, पोटासाठी करावंच लागतंय. जावं लागेल कुठंतरी बाहेर.
अहो पण पाय तरी बरा होऊ द्या चांगला आणि मग जावा. लगेच काय इथं बंद पडलंय का आपलं?
होईल आपसूक बरा. कामात मन लागलं म्हणजे काय वाटत नाही. घरी बसलं की चितागत त्याची वाट बघत त्याचं ध्यान काढत बसावं लागतंय.
कसं असेल पोरग कसं नाही काय कळ नाही मला तर. फोन सुद्धा साधा पोरग कर नाही.
करेल की फोन, काय मी जात नव्हतो काय कामाला कुठं तेव्हा फोन करतच होतो की मी, पण कामाच्या राड्यात असेल ती, बघत असेल इकडं तिकडं काम.
जेवणाचं कसं आहे, कसं केलंय कसं नाही, खातंय का नाही वेळेला, कुठं राहत असेल ह्याचा काय विचार आहे का?
गावले असतील त्याला चार पाच मित्र तिथं राहील त्यांच्याबरोबर कुठंतरी.
हो मित्र भेटलं तरी काय ती काय त्याच्या जेवणाची सोय करणार आहे ती का मित्र?
घरच्यापेक्षा चांगले मिळते खायला तिथं.
अहो शहरात कुणी कुणाला मदत करत नाही माहीत आहे का? काय नाही कुठं फिरत असेल वनावना करत माझं पोरग काय कळ नाही.
तेवढं बरी काय बघ.
त्याला किती वेळा सांगितलं होतं जाऊ नको बाबा पुण्याला जाऊ नको, कुणाच्या नादी लागलं आणि गेलं. बघताय ना तुम्ही शहरातलं किती अवघड असतं ती. तुमची बहीणच तिथं आहे माहीत आहे ना? चहाच्या पाण्याला तरी उभा करते का दारात? हा
काय तिचं नाव काढते आता, एकुलती एक बहीण आहे माझी ती.
मग एकुलती एक आहे ना, भाचं किती येतं? एकुलता एकच आहे ना. गेलं तर बोलवते का कधी, या बाबा की बसा राहावा 2-4 दिवस?
ही
ती तर राहिलच लांबच.
होय की, पण ही गाबडं तिथं राहत नाही नीट गुन्हा तर काय करणार ती तरी.
कशाचा आगावपणा करताय तवा? पण माझं पोरग सुद्धा लय स्वाभिमान आहे माहितीये का?
नको तिचं नावाच काढ नको तू.
ती जाणारच नाही कधी त्यांच्या दारात. ती इकडं उपाशी बसल पण तिथं जाणार नाही अजिबात. कधी दारात गेलं ना तर तुम्ही कधी जाल, कधी जाणार आहे तुम्ही असं विचारती माहिती आहे का तुमची बहीण? चांगली असती तर मी तरी कशाला तिला बोलली असते अशी. कधी ये म्हणत नाही दारात, बाबा आलाय 4 दिवस तर राहा, काय नाही. आलं की लगेच म्हणणार कधी जाणार आहे तू? आपल्या इथं आले आपण असंच करतो का? चांगलं महिनाभर राहते त्या, आणि तिथं गेलं की एक दिवस म्हणलं की नाही, दुसऱ्या दिवशी कवा जाणार आहे?
हा ती पुन्हा आहे, शहरी भाग आहे, तिथं सगळं विकत आणावं लागते, पाणी सुद्धा विकत घ्यावं लागतंय तिथं.
तुम्हाला तुमच्या बहिणीचाच पुळका येणार हो. तुम्हाला काय लेकराच वाटतंय का? गेलंय तर बाबा जा तिथं, बहिणीला फोन करून पोरगा आलंय तिकडं जरा बोलवून घे म्हणून, असलं काय आहे का? फोन बी कर नाही गाबड. त्याला तर काळजीच नाही अजिबात आई बापाची. त्याला इथं गाडी घेऊन देती म्हणली होती ना मी, पैसे दिल तर काढून बचत गटाचं, तरी सुद्धा नाही ऐकायचं अजिबात. गेला पळत्याच्या माग.
अहो पण हिथंच करावं काहीतरी. हा लोक करते तीच नाही तर का नाही? मला वाटतंय 100% त्या वशाच्या नादाने गेलेला आहे पोरग, असं जाणारच नाही.
जाय ना का जाऊ दे की, पण चांगल्यासाठीच गेले ना ती, का आता वाईटासाठी गेले काय?
अहो काय चांगल्यासाठी चांगल्यासाठी गेलंय, पण तिथं असेल का सोय कुठल्या गोष्टीची? सगळं अगोदर तयारीने जायचं असतं माहित आहे का?
हाय ती पोरं पोरं शिनपाखी बघतेली त्यांची ती सगळं.
अहो ती गाबड कसलं आहे बघितलं ना, टवरेवणी ही ताय बायला ठेवून गेलंय कसं, धुणं भांडी लोकाची करते ती बाई.
लोकांच्या लेकराला बोलायचं काय कारण नाही बघ तुझे. ह्याला कळू नये का जायचं?
मग लोकाच्या लेकरांनी कशाला नेवावं मग?
ए बाई गबस बाय, तू सकाळ सकाळ डोकं खाऊ नको. ते डबा झाला का बघ, मला जायचं कामाला. तुमचं काम बघ.
अहो गेलाय तर फोन तरी लावला का साधा त्यानं? फोन तरी करायचा ना.
करल की फोन, करल की फोन.
घरची हाय ती का मेले ती? ती जाणारच होय शेवटी कामाला.
मग काय आता हे तुझी बडबड ऐकत बसू का?
जावा मग,
जातो बाई मी कामाला. जया उरक तुझी तो.
फोन करा तेवढा,
होय होय.
आणि माझ्याकडे देत जावा फोन जरा, माझा फोन बंद आहे म्हणून त्याचा येई नाही. तुम्हाला येत असेल तर सांगा नाही सुद्धा फोन आलाय की काय म्हणून.
हा हॅलो, काय राव शेठ असं असतं बे. आपलं काय ठरलं होतं? 2 तासाचं पैसे मालकाला द्यायचं आणि 2 तासाचं मला. मग तुम्ही सगळं राव आमच्या मालकाला पैसे देऊन बसलाय, मग तुमचं काम नसतो परत करत, असं असतोय राव.
नाही करा करावं तुमच्याशिवाय पण असं असतं का? पण मला बी काय बोलता नाही आलं राव, मला डायरेक्ट समोरच आलं, मी तर कसं काय करू बरं?
अहो 2च तास भरल्यात म्हणायचं जेसीबीचं, का सगळं पैसे देऊन बसलाय तुम्ही?
असं नाही अहो तोंडा तोंड पडलं राव शेठ, असं नाही. तुम्ही असं मनाला नका लावून धरू. मी वाटलंच मी देतो अजून एक तासाचे पैसे तुम्हाला.
काय 1 तासाचं देऊन करता?
काय एवढं
तुमचा फायदा झाला असता आणि माझा झाला असता का नाही?
यावेळेस करा ॲडजस्ट, पुढच्या वेळेस आहेच की परत काम.
आहे पुढच्या वेळेस पण हे तुम्ही असं केल्यावर कसं चालायचं?
आणि करा पुढच्या वेळेस तेवढं काम. आणि तुम्ही राव भारी काम केलं, पण ती नेमकं अचानक मालक पुढं आलं, कसं करणार?
काय तुम्ही भारी म्हणताय, नाराज करताय राव माणसं तुम्ही.
पुढच्या कामात कसं काढू, यावेळेस घ्या ॲडजस्ट करून, नसतो करत म्हणतो काम.
बरं असू द्या, चालवलं काय 1001 रुपये तर पाठवा राव आम्हाला, बघू द्या काहीतरी. हा
पाठवतो पाठवतो.
बरं बरं चालतंय.
भाऊ काय विषय?
काय नाही बाबा निवांत, बोल की.
लय निवांत, लय निवांत बसलाय.
बसलोय आता, काय काम धंदा करायचे आणि काय तुम्ही सारखं मोकळा आहे मी.
अरे तुला सांगाय काय आलं तुम्ही, सचा गेला की.
कधी?
काय ऍक्सिडेंट झाला काय?
अरे नाही नाही, तसं नाही रे.
मग
पुण्यात गेला राहायला.
पुण्यात राहिला?
हो.
जाऊ दे की मग, त्याला हायच बायांचा नाद लागला होता, जाणारच तो.
अरे बायांचा नाद नाही काय, कामासाठी गेलाय पुण्यात.
मग अरे गे हे तर नीट गुन्हा काय ना, पुण्यात गेला.
आई त्यांना सांगतोय तर तिकडे गेलाय पुण्यात.
पुण्यात कस काय गेला सच्या पण?
ते वसंत नाही का, वसंत
वश्या
वश्या, तो म्हणला चल माझ्यावर कामाला, आणि तिकडे गेलाय पुण्यात.
जमलं. अरे तो वश्या आहे की नाही, फेकाफेकीचा अध्यक्ष आहे तो.
तर काय खरं आणि काय खोटं. तो म्हण
अरे त्या रेल्वे स्टेशनला तिथं बघितलंय मी चणफुटाने निघताना ह्याला.
आम्हाला तर म्हणलं आमचं मोठं ट्रान्सपोर्टचं दुकान आहे म्हणून.
अरे कशाचं ट्रान्सपोर्ट, तसली पाटे गाळ्यात अडकून फिरतंय, 10-10 रुपयाला चण फुटाने निघतंय, गार्डन मध्ये फिरतंय. लय येळा मला बघितलाय मी त्याला तिथून.
खरं सांगतोय का तू?
आता का वरदेव गेले की ह्यो तिथंच असतोय. अरे तुला सांगतो, एकदा आपलं वरदेव गेलो होतो आणि बाया बिया वखल्या होत्या गाडीवर, म्हणून वॉशिंग सेंटरवर धुया गेलो गाडी, तर तिथं वशा गाडीत होत होता.
हा. अयो काय सांगतोय?
आता काय खोटं सांगतोय तुला? अरे कुठलंच काम सोडत नाही तो.
मग आता सच्याचं काय रे?
हा तसाच काय दावा, इथं गाडी चालवत होता तिथं एकलच ना फुटानं, दुसरं काय करायचंय?
अरे पण याचा फोन पण लागत नाही सकाळपासून. नाना आणि तात्याला हे झाले ती.
आता फोन लागतोय त्याचा, आता लागेल का फोन वशाकडे गेले?
अरे पण कसं आहे आता, खाया पियाची काय सोय तर आहे का तिथं?
अरे पण त्याला अक्कल नसून नाही, कुणा विश्वास ठेवा वशाव? हा एवढा ट्रान्सपोर्टचा धंदा असता तर इथं चार चाकीत आला असता का? नसता आला.
आणि ते पण खरं चालत चालतात तू.
मग तुम्हाला कळायला पाहिजे की छपरेवाने कपडे घालते.
तू जाणार आहे का शहरात कधी?
शहरात काय मला वर द्यायला की चाललो.
मला पण घेऊन जाशील का सच्याकडं?
कशाला सच्याकडे चनपुटाने काय
अरे नाही रे, त्याला भेटायचं होतं जरा.
लका कॉलेज करतोय, कॉलेजच कर, काय तसल्या फंद्यात पडतोयस?
काय काय कॉलेजमध्ये काय फायदा नाही. मला घेऊन चल की एक दिवस तिकडे.
नेतो तोच राहिला होता जायचा आता. आणि होय मला असं उडत उडत कळलंय आयफोन बी फोन तू कोणाला तर गिफ्ट केलाय.
आयफोन?
हो
मी असलं डबड वापरतोय, कुणाला मी आयफोन देईन का?
ना आलंय बाबा माझ्या कानाव, तर ते तुलाच माहिती.
नाही काय नाही, मी वापरतोय 15,000 डबड. बरं असू दे, मी जातो. आणि कुणाला म्हणू नको आयफोन बिफोनचं, तसलं काय नाही बाबा.
नाही नाही कशाला म्हणतोय,
हा.
त्याच्या आयला नुसती नादिक झाली ती गाबडी.
आईला असं वाटतंय आता बाबड्या सच्याला सगळं सांगून टाकावं. नको जाऊ दे, माझ्याच प्रेमाला नजर लागेल उगाच.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आजचा धंदा पाणी व्यवस्थित झाला पाहिजे. हा, श्री स्वामी समर्थ. बाबा सोडू का
मी अजून धडधकट आहे. आता सोडायला काय, मी मला रिक्षाची आवश्यकता नाही आता. नाही, माझं मी आहे, मजबूत आहे मी अजून. माझी.
आता? तर धडकत राहा काका. हा? काय धंद्याचं मला वाटते.
हो, ऐका की.
बोला की.
मोकळे तुम्ही?
हा मग
जायचं आपल्याला MIDCला.
कुठं? मग बघा काय लगेच सोडतो तुम्हाला.
आता नाही हो, उद्या.
मग कधी? हो मग उद्या की आता काय, या उद्या, उद्या या बिंदास, 100%.
येऊ का नक्की मग? नक्की ना? नक्की बघा, जा तुम्ही कुठे बाहेर नका.
फोन वाजतोय. हा हा चालतंय, जाऊ.
बरं बरं ठीक आहे. हा, येऊ का सर?
हा कुठं जायचंय
जायचं नाही कुठं,
मग?
काम होतंय.
काय काम होत
काम मिळेल का इथं कुठं?
झालं? तू पण असाच भेटला का? अरे सकाळपासून एक भवानी सुद्धा झाली नाही, तू आला त्यात काम मागायला. इथं आमचंच वांद, तुझं काय रे बाबा आता? का तू पण सकाळ सकाळी
बघा की कुठं का असेल तर.
कुठं असेल म्हणजे? काय शिक्षण झाले तुझं?
यस वाय.
यस वाला मग चांगलं शिकला गेला का? यस वाय म्हणजे खायला जोरात आहे का तुझं
पण नाही, शिक्षणावर कोण नोकरी देत आता?
शिक्षण? ते पण बरोबर आहे. आजकाल शिकलेली सुद्धा किती शिकलं तरी नोकरीच नाही पोरांना पण. त्याच्यामुळं 2-3 वेळा तुला बघितलं, इकडे एकदा गेला, इकडे एकदा गेला, कुठल्या विचारात आहे काय?
तेच कामच पाहिजे होतं.
बरं दुसरी काय कला बिला येते का तुला? काय वेगळं काहीतरी येतं का?
हा मग ड्रायव्हर आहे मी.
हा ड्रायव्हर म्हणलं चांगलं आहे की, तू तर कधीच उपाशी मारणार नाही.
पण आता तेच झालंय, ड्रायव्हर असून उपाशीच मरतोय कालपासून.
एक काम कर, एका मिनिटात तुला काम देतो मी, पण करणार ना?
हा हो 100%.
चालतंय. ओळखीचं बघ कोणतं आहे का, लगेच जा बस, सोड तुला एका ठिकाणी नेऊन. पण ओळख लागेल हा.
ओळखीच नाही की कोणी तर.
ओळख नाही म्हणलं कसं रे
अहो एक मित्र होता ओळखीचा, त्याच्या भरोशावर आलतो गावाकडनं शहरात, आणि तो आता फोन बंद करून बसलाय.
मग?
कालपासून नुसतं इकडे तिकडे येडं घालतोय. जिकडे काम मागाय जाईल तिकडे ओळख मागतात. आता कोणाची आणू ओळख इथं?
अरे बाबा एवढ्या मोठ्या शहरामध्ये असं बिनओळखीच्या माणसा विश्वास ठेवून नसते जर बाबा, एवढं कसं कळत नाही तुला?
अहो ते दोस्तच होता म्हणून आलो त्याच्या विश्वास ठेवून.
असू दे, ओळखीचं लागल मला तर असं वाटतंय, शक्यता कमी.
राव करा की काहीतरी.
हे बघ, आजपर्यंत मी दोघा तिघांना असंच कामावर ठेवलं, गाडी तिकडं, पैसा तिकडं, कपडे बी तिकडंच, कसं विश्वास ठेवू मला सांग बरं?
मी नाही असं करणार काय.
सगळे असेच म्हणतात बाबा, तुला नाही माहिती सिटीतला काय विषय. तेव्हापासून ठरवलंय कुणालाही काम द्यायचं नाही. देववरनं बघत जरी असला ना तरी आपण देव काय म्हणल ती म्हणल, पण अजिबात नको. हे बघ, त्याच्यामुळं तू बघ दुसरं काहीतरी काम, माझ्याकडनं नाही होणार. हा जा. ए थांब, इकडे इकडे. हे बघ, मी शेवटचं मदत करतोय कोणाला तरी, तू जर इमानदारीने केलं तरच पुढचं सगळं ही व्हायला.
लय उपकार होत्याला काम दिलं तर. लय इमानदारीने काम करेल, एक चूक पण नाही करणार.
हा पण मी सांगेल तसंच राहावं लागल.
चालतंय की, तुमचं सगळं ऐकल, फक्त काम द्या.
हा चालतंय, बस चल जाऊ आपण.
हा बोल की विठ्ठल. हा रिक्षा का? हा रिक्षा गॅरेजमध्ये 2 दिवसात होतील एवढ्यात. काय अडचण आहे का तुझी? अरे होईल 2 दिवसात काम होऊन जाईल. थोडं लाईटीचं काम राहिलं, थोडंसं कलरिंगचं काम राहिलं जरा. एवढं 2 दिवसात होईल जरा. आहे मला माहिती आहे तुझा प्रपंच घरी अडचण, तुझी तारांबळ असते, मंडई भाजीपाला आहे, किराणा वगैरे लागते, मला माहिती आहे. होईल 2 दिवसात होईल काम, आपण करून घेऊ तेवढं 2 दिवसात. कलरचं काम राहिलं थोडंसं, ते बी होऊन जाईल. लाईटीचं बी काम किरकोळ उद्या परवा घेऊन जा मग. चालतंय चालतंय चालतंय, ठेवू का मग? बोला काय साहेब, तुझं काम कुठपर्यंत आलंय?
तीन रिक्षा आहेत, तीनपैकी दोन रिक्षांचं पेंटिंग झालेलं आहे आणि ते दोन जणांचं वायरिंग आणि लाईटीचं काम राहिलेलं आहे. ते 2 दिवसात करून देतो तुम्हाला.
सारखे मला फोन येतात सारखे, त्यांना दिलं पाहिजे, त्यांचा हातावरचा प्रपंच आहे, त्यांचा पोटपाणी त्यांचं त्याच्यावर असतं. ते कलरचं काम करून घ्या, किरकोळ किरकोळ काय सगळं काम करून घ्या तेवढं ती.
हो सेट करतो. बरं ऐका की मला थोडी सुट्टी पाहिजे होती सेट उद्याच्याला.
बरं.
थोडं काम होतं, बायकोला घेऊन जायचं होतं बाहेर.
अरे सुट्टी घेण्याला बात नाही, सुट्टी घ्या तुम्ही, घ्या बरं नाही, पण काय करा, परीक्षेचं काम करा, लाईटीचं काम करून घ्या आणि बिंदास तुम्ही सुट्टी घ्या, बिंदास तुम्ही फिरून या, माझी काय अडचण नाही, काय नाही.
ठीक आहे, मग आज ओव्हर टाईम करतो आणि सगळं काम करून घेतो.
बरं बरं बरं, घ्या करून घ्या, घ्या तेवढं, काय अडचण नाही, काय नाही, काय नाही.
ओके सर, चालतं करतो.
चालतं चालतं चालतं, जाऊ.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते. कसं काय धंदा पाणी कसं काय चाललंय, बरं आहे का?
एक नंबर चाललाय बघा, मस्त पैकी एकदम अगदी छान, सगळं व्यवस्थित चाललंय.
बरं आहे ना? हातपाय सांभाळून रिक्षा सांभाळून व्यवस्थित चाललंय ना? प्रपंच व्यवस्थित चाललाय ना?
बरे बरे सगळं
हा, मग आहे समाधान आहे. आम्हाला थोडंसं बरं वाटतं जरा, थोडं तुमचं व्यवस्थित चाललं म्हणजे.
बरं. मी काय म्हणतो ऐका की, हा एक नवीन मुलगा आणलाय, त्याला आपल्या गाडीवर म्हणलं कामाला राहिला असता.
हां बोला की. बर, नमस्कार नमस्कार. नाही सध्या तर रिक्षा तरी कुठे आता, गाडीचे किरकोळ किरकोळ कामं चाललेत ना, इंजिनचं काम चाललंय आता सध्या तर काय रिक्षा नाही मोकळी ना काय नाही ना आता.
ती 12:50 होती ना.
होती पण ती इंजिन खोलले त्याला अजून 8 ते 10 दिवस लागतील त्याला, ती ड्रायव्हर सारखे फोन करतात. सध्या तर काय त्यांना काय रिक्षा नाही ना आपल्याकडे द्यायला आता.
नाही मग झालं असतं तर बरं झालं असतं जरा.
नाही मग मला वाईट वाटतं, पोराकडे बघून सुद्धा मला वाईट वाटतं बरं का, कुठं 10-5 रुपये त्यांनी मिळवा असं वाटतं मला, पण सध्या तर परिस्थिती तशी, आता रिक्षाचं काम चाललंय.
पण तो आपला हे नव्हता का आपला काय ते गोविंद, मग त्याने काम सोडलंय म्हणले, म्हणून मला कळलं.
हा होता की, हा हा.
म्हणायला म्हणलं चल तुमच्याकडं
नाही त्याचाही मला फोन आला होता, 2 दिवसांनी येणार आहे, मग परत ते आल्या परत ती अडचण परत होणार ना, मग कसं काय करू?
2 दिवसांनी बघू की मग तो आल्यावर. 2 दिवस तर राहील, शिकल जरा, मला असं म्हणणे, बाकी नाही काय.
हा आणि शिकत तसा हात बी साफ थोडासा होऊन जाईल त्याचा, त्याचा.
ना ना ड्रायव्हर चांगला आहे तो, मला माहिती आहे.
हा पण तुम्ही खात्री केली का?
पण सकाळीच ओळख झाली आमची.
झाली की ओळख? त्यांनी गाडी चालवली का चांगली?
अहो, एक नंबर चालवतो तो.
ना चेहरा तसं मला वाटत नाही त्यांना.
नाही तो जरा घाबरला, शहरात नवीन आलाय ना म्हणून, बाकी नाही काय.
असं आहे का? बरं बरं बरं, तुमच्या ओळखीच आहे का ते?
हा सकाळीच ओळख झाली आमची, पण होईल मी आहे त्याला जबाबदार.
झाले का? बरं बघू आपण ते, त्याला काय मी फोन करून त्याला विचारतो त्याला, 2 दिवसांनी तो गावाला येतो म्हटलंय त्याला, परत त्याची अडचण होऊ नये.
ठीक आहे मग काय तुम्ही नाही म्हणताय म्हणून
हां बघू का काहीतरी मार्ग काढू आपण, बघू काहीतरी करू, पण सध्या तर आता असे.
चालतं, येऊ का मग?
हो चालतंय चालतंय, या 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 चालतंय या.
हा.
या.
ऐक, तू कशाची काळजी करू नको, मी आहे ना, सगळं ठीक होईल.
कामच दे नाही कोण आणि कसं काय ठीक होईल?
अरे आज ना उद्या काम भेटेल तुला, मी आहे की, मी असल्यानं कशाची काळजी करू नको. दुसरा माणूस बघू की, आपल्याला ओळख किती आहे शहरात. हा.
तुम्ही आहे म्हणून बरं झालं, एक हक्काचा माणूस तरी ओळखीचा झाला एवढ्या शहरात. तुमच्यासारखं नाही कोण करत. मी 2 दिवस फिरतोय पण साधं कोणी मला पाणी बी नाही विचारलं. तुम्ही पैसे बी नाही घेतले, वरनं मला खायला प्यायला दिले. तुम्ही राव लय देव माणूस आहे.
अरे तसं नाही, ड्रायव्हर ड्रायव्हरच्या कामाला येणार तर मग कोणाच्या कामाला येणार मग? हा हे बघ, आज नाही काम भेटलं ना उद्या भेटेल, पण मी तुला कामाला लावणार आहे शहरात. तुझे सगळे स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी माझी.
भेटायला पाहिजे. माझ्या आई बापांना लय स्वप्न बघितलं माझ्याकडनं आणि ते मला पूर्ण करायचे.
हे बघ, जेवढा प्रयत्न करायचा आहे तेवढा मी करतोय, अजून तुझ्यासाठी मी भरपूर प्रयत्न करीन. जेव्हा मी आलतो ना तेव्हा असंच वन वन भटकत फिरायचो, कुणी काम नव्हतं दिलं मला, पण ज्यांनी दिलं काम, पण आज तो या जगात नाही. तुझी लय आठवण होती मला, पण पण मी आहे ना तुला, तू काळजी करू नको. त्यामुळं तू निश्चिंत राहा. तुला अजून का पैसे लागले राहायची सगळी सोय करतो मी, कारण का माहितीये का, तू आपल्या गावाकडचा आहेस म्हणून बाकी नाही काय.
नाही, जातो, बघतो कुठेतरी काम.
अरे ऐक माझं थोडस, असं खचून नको जाऊ लगेच.
काळजी करू नको. तुला गाडी चालवायची, तू ड्रायव्हरच व्हायचंय ना, तर आजपासनं ना तू या गाडी चालव.
मी नको नको.
अरे चालव,
अहो, ही तुमची गाडी आहे.
असू दे, मी दुसरी गाडी बघेल, मी तुला राहू दे.
अहो पण तुम्ही,
हे बघ, हे आजपासनं तुझी अमानत.
अहो, पण ही तुमची गाडी आहे.
माझं सोड रे, तुला गरज आहे ना कामाची, त्याच्यामुळे तू काळजी करायची नाही. हे आजपासनं तुझी रिक्षा. छान पैसे कमव, इमानदारीने धंदा कर, करायला तर मी आहेच की परत.
खरंच
हा
तुम्ही राव खरंच देव माणूस आहे.
अरे असू दे, असू दे रे, तुला गरज आहे रे कामाची. हा नीट व्यवस्थित चालव.